हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ता झालेली आहे दुपार आणि दुपारनंतर घेतलेली आहे भाकरी खाण्यासाठी. तर हे बघा, आज भाकरी आहे, चवळीची भाजी आहे आणि नाचणीची भाकरी. तर अर्धी खाऊन झाल्याच्यानंतर मला आठवण आला का चला आज आपण नाचणीच्या भाकरीचा व्हिडिओ काढूया. तर ही नाचणीची भाकर खूप खूप म्हणजे खूप सुंदर लागते आणि ही चवळीच्या पाल्याची भाजी आहे. तर ही पण खूप छान अशी टेस्टी झालेली आहे. शेंगदाणा, लसूण, हिरवी मिरची घालून बनवलेली आहे. तर या दुपारचं जेवायला तर आपले पूर्ण कपडे वगैरे पडलेले आहेत, कटिंग केलेले. तर छान अशी भाजी पण झालेली आहे. ही भाजी मला दुसऱ्यांनी दिलेली आहे, भाकरी आणि भाजी. माझ्याकडे बटणं लावायला तर त्या मावशीने मला ही नाचणीची भाकरी आणि चवळीची भाजी आणलेली आहे, पण खूप छान झालेली आहे. तर या मस्तपैकी नाचणीची भाकरी आणि चवळीची भाजी खाण्यासाठी.